Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. उत्तर तहसील कार्यालय सोलापूर येथून चोरीला गेलेला वाळूने भरलेला टेम्पो चोरट्यासह ताब्यात घेण्यात गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख आणि त्यांच्या पथकाला यश आलं आहे. याबद्दल अधिक माहिती अशी की महसूल खात्याच्या भरारी पथकाने दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास अवैधरित्या वाळू वाहतूक करणारा टाटा कंपनीचा टेम्पो क्रमांक एम एच बारा आर शहाऐंशी शहात्तर पकडला आणि तो कारवाईकरिता उत्तर तहसील कार्यालय सोलापूर या ठिकाणी लावण्यात आला. मात्र दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी सदरचा वाळूने भरलेला टेम्पो कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केला असल्याचं निदर्शनास आलं. त्यानुसार सदर बाजार पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी टेम्पो चोरीस गेलेल्या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पडताळणी करून तसेच गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी सचिन दयानंद शिंदे, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार मुक्काम पोस्ट टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर यास वाळूने भरलेल्या टेम्पोसह ताब्यात घेतलं. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, वसीम शेख, सतीश काटे, सायबर पोलीस ठाणेकडील अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight.